जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार नंदुरबार जिल्ह्यातील शहादा नगरपालिकेच्या प्रशासनाचा अजब गजब कारभार निविदा प्रक्रिया पूर्ण होण्याआधी रस्त्याचे शंभर टक्के काम पूर्ण झाल्याचा मनसेचा दावा संबंधित प्रकाराची चौकशी करून कारवाई करण्याची मागणी नंदुरबार जिल्ह्यातील शहादा नगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक मधील रस्त्याच्या कामाची निविदा उघडण्याआधी त्या रस्त्याचे काम पूर्ण झाले असून या प्रकरणात मोठा गैरव्यवहार झाला असून या प्रकरणाची चौकशीची मागणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने करण्यात आले आहे शहादा पालिकेचा बांधकाम विभागाच्या वतीने जाहीर निविदा सूचना क्रमांक सव्वीस सन दोन हजार चोवीस पंचवीस या कामाचे टेंडर नोटीस क्रमांक दोन हजार पंचवीस डीएमए अकरा लाख बत्तीस हजार चौतीस या कामाचे नाव शहादा नगरपालिकेचा प्रभाग तीन मधील सिमेंट रस्ता तयार करणे याबाबत ही निविदा एक जानेवारी रोजी प्रकाशित झाली आठ जानेवारीपर्यंत निविदा प्रक्रिया पूर्ण होणार आहे परंतु असे असताना निविदा प्रक्रिया पूर्ण होण्या एक दिवस आधी वरील विषयाच्या नियोजनाच्या काम शंभर टक्के पूर्ण झाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे या कामाचे वर्क ऑर्डर कोणी दिली आणि निविद्या प्रक्रिया पूर्ण होण्याचा अगोदर काम करण्याची घाई काय यामागचे कारणांची चौकशी करून यातील दोषी अधिकारी आणि संबंधित ठेकेदारावर कारवाई करण्याची मागणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने करण्यात आले आहे या संदर्भात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे राजेश्वर सामुद्रे यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे शहादा प्रतिनिधी सह सपना चौधरी जय मल्हार न्यूज आम्ही आज इथे नगरपालिकेच्या नगर प्रभाग क्रमांक तीन येथील महमूद भाई ते सियाग बिलीप यांच्या घरापर्यंत सिमेंट रस्ता तयार करण्याबाबत नि, निविदा निघालेली आहे आणि त्या निविदाची मुदत एक जानेवारी पासून ती प्रकाशित झालेली आहे असून ती आठ तारखेपर्यंत ती ओपन होणार आहे परंतु असे असताना निविदा प्रक्रिया ही पूर्ण झालेली नाही त्या पश्चात त्याच्या आधीच त्याच्या पूर्वपरवानगी न घेता शंभर टक्के हा रस्ता पूर्ण झालेला आहे आणि ही नि टेंडर प्रक्रिया फक्त नावासाठी यांनी घेतलेली आहे आम्ही याबाबत मुख्याधिकारी पिंजरी साहेबांना यांना विचारणा केली असता त्यांनी आम्हाला उर्वा उर्वीचे उत्तरं दिलेले आहेत आणि या टेंडरबाबत ते संबंधित अधिकाऱ्यांना संबंधित ठेकेदाराला पाठीशी घालताना दिसत आहेत या प्रकारात टेंडर प्रक्रियेमध्ये टेंडर प्रक्रिया पूर्ण होण्यापूर्वीच समोरच्या अधिकारी समोरच्यांना टेंडरमध्ये कोटेशन किती आहे किती बिलवणे गेलं आहे कि, किती किती ने त्याला टेंडर मिळालेला आहे याची पूर्ण खातर न करता डायरेक्ट काम करायला लावून दिलेलं आहे शंभर टक्के काम झालेलं आहे आणि आता फक्त बिलं काढण्यासाठी हे फक्त ऑफिशियल टेंडर प्रक्रिया राबवत आहेत आणि प्रशासनाला शासनाला आणि सर्व जनसामान्यांना दिशाभूल करीत आहेत आज इथे दोन ते तीन ठेकेदार साईड साइड विजिटसाठी गेले असताना त्यांना टाळण्यात आलं त्यानंतर आम्हाला कळलं की इथे काहीतरी गडबड आहे म्हणून इथे आम्ही पूर्णपणे चौकशी केली असता त्या जागेवरती गेले असता शंभर टक्के काम पूर्ण झाल्याने हा फक्त फसवणूक करत माझ्या साजिश यांनी केलेली आहे हा गंभीर आरोप आम्ही सी ओ साहेबांवरती आणि संपूर्ण टेंडर प्रक्रियेशी संबंधित असलेला बांधकाम विभाग आणि यांचे सर्व कर्मचाऱ्यांवरती करतो आहे आणि तुम्ही जर याच्यावरती कारवाई नाही केली तरी आम्ही मनसेच्या वतीने जन आंदोलन छोडू याची आपण आ... लक्षात ठेवावी एवढी आपल्यास विनंती करतोय